हाय. तर आरू माझे केस विंचरतोय आता. हाय कर, हाय हाय. तर बघा,
अगं त्याला कोण दिसत नाही ग माझ्या बाळाला. ती मम्मी जायची शाळेत केव्हा यायची काय माहिती.
नाही नाही तिला म्हणलंय नको पाठवू शाळेत.
मग
काय दहावीला थोडीच आहे, बुडवू दे शाळा बुडवली तर
मग काय इतके दिवस बुडून बसली होती काय तुझ्या घरी जाऊन? तेव्हा नाही का दोन दिवस लेकरू आले काय फरक पडतोय?
मग काय. फ्रेंड्स, आम्ही आलोय सकाळ सकाळ गार्डनला. दहा वाजलेत आता आणि आईच्या बिल्डिंग खालीच गार्डन आहे, पण तिथून मला असा व्लॉग नाही घेता आला कारण एका हातात आरू होता आणि त्यात कालपासून इतका हात अवघडलाय आणि <laughs> आता तर आंघोळसुद्धा नाही केलेली. रडायला लागला कारण सगळेजण झोपलेत, म्हणजे जी बारकी पोरं आहेत ना ती सगळी झोपलेत आणि ह्याला करमत नव्हतं. म्हणत होता मम्मा चल ना कुठंतरी, चल ना फिरायला फिरायला. मग मम्मी बोलली की दोघं नाश्ता करा आणि मग जावा. तर नाश्ता केलाय आम्ही दोघांनी आणि आम्ही आता आलोय गार्डनमध्ये. तर जरा त्याला ते घसरगुंडी असते त्याच्यावर खेळवलंय आणि आता बसलाय, स्वतःच बोलला बाकडावर बसायला चल आणि चिप्स खाते आता. तर घरूनच मी सगळं घ- घेऊन आले होते कारण एका हातात आरू आणि ते एकतर कालपासून हात पूर्ण असा दुखायला लागलेला, त्यामुळे मग ते घरूनच आणलं पाण्याची बॉटल वगैरे. आणि म्हणलं दुकानात अजून कुठं फिरत बसायचं, त्यामुळे. तर आता बघूया आजचा दिवस कसा जातोय. शॉपिंग करायला तर सुरुवात गणपतीच्या देवदर्शनापासून केली, तर सगळे पाया पडले आता. मी पण आहे सोबत.
या अरे या.
तर चला आता जातोय. तर हे बघा हा तलाव आहे, इकडं पलीकड पाणी आटले, असा परिसर आहे पूर्ण बिल्डिंगच्या खालीच आहे.
दाखव ना. ए, काय पण खातात का मावळट? चालायचं हे काय मधूनच आहे.
त्यामुळे चाललोय.
इथं बाजार भरतो सांग उद्याचा.
हा माहिती आहे मला आई. तर फ्रेंड्स, आरूला ड्रेस घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही सगळे कपड्याच्या दुकानात गेलो होतो. तर घरात बसून व्हिडिओ एडिटिंग करते, त्यामुळे घरातल्यांचा आवाज तुम्हाला जरा जास्तच येत असेल. आरूचं चाललं होतं, त्याला वरती बसायचं होतं म्हणून धडपड. आणि आई क आई त्याला आरूचं म्हणजे आई आई आरूला ड्रेस घेणार होती.
त्यामुळे आम्ही ड्रेस चॉईस करत होतो. तर ड्रेस आम्हाला हा एक ड्रेस आवडला, त्यामुळे आरूला ड्रेस घालून बघितला की कसा वाटतोय ते, तर त्याला छान वाटत होता आणि साईज थोडी मोठी होती. आई बोलली असू दे वाढतीच कपडे घेऊया, कारण आपण काय असले कपडे डेली यूजसाठी काय वापरत नाही, त्यामुळे मग मग वाढती कपडे घेतले त्याला. आणि त्याला आरशात बघायला जायचं होतं, पण तिथे एक लेडीज होती, त्यामुळे तो लाजून माघारी आला. तर आरशात बघितल्यावर मला पण ड्रेस आवडला आणि तो पण छान दिसत होता, त्यामुळे आम्ही हाच ड्रेस घेतला. फ्रेंड्स, आता आम्ही आलोय पाणीपुरी खायला. तर मम्मी ऑर्डर करते पाणीपुरी. ची पाणीपुरी आली आणि आजू आता करते पाणीपुरी पार्टी आणि आमची अजून येते पाणी आता इथं, त्यामुळे आता नमू आली इथं बसायला आणि आरूचं थोडंसं राहिले तर मी चारते आता त्याला. दहीपुरी आली आता आणि नवमीने घेतली शेवपुरी, तर आम्ही आता खातोय.
त्यांना माझ्या माझं नाव सांगेल का? माझी आहे म्हणून.
पुरी खाऊन झाले आणि आलोय जरा इकडं शॉपिंग करायला, थोडंसं सामान घ्यायचंय कारण परवा तर बर्थडे ह्याचा आतिशचा, त्यामुळे. आणि तुम्हाला बॅक कॅमेरानी दाखवते मार्केट मी. आईस्क्रीम नको रे, आणि घसा बसलाय आणि आईस्क्रीम मागतोय बघा. तर फ्रेंड्स हे बघा, इतकं ह्याला सर्दी नाही झाली पण खोकला येतोय आणि आईस्क्रीम घेतली आणि खायला. पप्पांना नाव सांगणार आहे तुझं मी, नाही काय पप्पांना नाव सांगणार.
बाबाला लढायचं नाही हा? लढायचं नाही, सारखं खेळायचं चांगलं. बाई, बाबा तुला संध्याकाळी खावा आणणार आहे म्हणतो नाही.
इथे ये सोना, काय पाहिजे तुला?
येते का सोडू बघ ना त्याला.
बघू बघू बाळा, मोठी होती ना ग, छोटी साईज
मोठा होत येते का? हा मोठी होत नाही, काही गरज नाही होत नाही होत नाही खाली लई चांगले आहेत, पण अजून राहिले तर अहो, आलं काही गरज नाही, पण लय मोठी नाही होत अजून. काय होतोय तो भाई?
छान दिसतंय ना? ए बाळा, गप येड्यासारखं नाही करायचं, वर आणायची. तर फ्रेंड्स ही बघा माझी मावशी आहे आणि जिची मला प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते, लाईक असतं आणि मला माझी सपोर्ट सिस्टीम आहे ही. तर आली आता मग अशी आणि आता मला खाऊ आणलाय बघा तिने, एवढा सगळा खाऊ आणलाय आणि आरूसाठी जेली चॉकलेट आणलंय. तर हाय माझा गणू दादा. दीदी तर बोलतच नाही मला, दीदी बोलतच नाही, डायरेक्ट युट्यूबवर बोलतोय मला. Vlog vlog.
अगं बाई, पदर घातलाय पोरानं बाई माझ्या लेकानं. लय माझ्या नातवानं.
लय येडं आहे.
आ आ बोल ना, गणू का सोनू?
गणू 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 तोंड खाली होऊ नको.
गणू. तर मामी आल्यात आता आणि पसारा बघा किती पडला. आम्ही सगळं असंच ठेवून गेलेलो. तर मावशी आली त्यामुळे अर्धी शॉपिंग करायची राहिली. आता उद्या आम्ही सगळेच जाणार शॉपिंग करायला. तर माऊनी बघा आमच्यासाठी इतकं काय काय सामान आणले खाऊचं. आणि पोरं मस्ती करतात ते.
माझे कपडे वल्ले तर टाकायचे सगळे सुकायला. हे घ्या.
<laughs> या मुकीला दे.
जरा कुणा कुणाला पाहिजे त्यांनी घ्या आपापल्या आवडीची. जरा ए तुला आवडतात ना, मी बनवली स्वतः.
अरे वा, इतके छान.
हम्म.
अरे वा वा, खरं.
बापरे,
तर ही शेफ आहे बघा, आमच्या पूर्ण घरातली शेफ आहे.
एवढ्या कोतवड्यात आता नाही का एक घास भाऊजीला इथं फोटो आहे तिथे ठेव.
तर आता आम्ही सगळे लाडू खात बसले. मावशीनी तिच्या हाताने बनवले बघा, वाटतंय का तरी स्वीट मधले आणल्यासारखं वाटतंय.
आणि ते बघ, लोणावळा दाखव, लोणावळा.
हम्म.
तिकडे कुठे चालले?
नाही का हे काय. आणि डुगू खाते जेली चॉकलेट आतूच्या हातून. आणि नवमी तर बरेच दिवस झाले सारखी म्हणायची रुपा तू कधी येणार आहे, रुपा तू कधी येणार आहे. तर ती डायरेक्ट जाऊन बसली आतूच्या मांडीवर. आणि माझं बाळ पण लाडू खाते. मम्मा आहे ना सोना, सोना टीव्ही बघतो.
त्याच्यात सारख्याच माणसं असतात. त्याच्यामुळे भाऊजी किती मोठे हे मागायला लागले. काय?
लालू दे, लालू लाल खा बाळा खा.
लाडू लाडू खाऊ. तुमच्या आजीने बनवले की लाडू?
हा, बनवलेत की.
बघितले का आम्ही युट्यूबवर तुमचे लाडू?
तर बाबा बसलेत बातम्या बघत आणि मामी आवरतात पसारा. आणि गणू दादा लाजून तिकडे तोंड केले अडणी.
हे सारखंच आहे.
त्यामुळे आरूला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले आणि हॉस्पिटल बघितले तर रडायला लागलाय तो. नंबर आहेत आतमध्ये म्हणून त्याला मी बाहेरच थांबवले, म्हणजे बाहेर थांबलो आम्ही. तर इकडं हॉस्पिटल आहे, आम्ही इथे थांबलोय.
तर फ्रेंड्स, आम्ही नंतर आलो पार्लरमध्ये आणि पार्लरमधून म्हणजे हॉस्पिटलमधून आल्यावर मग औषधं घेतली होती. तर ही बघा औषधं, चार सिरप दिलेले त्या मॅ डॉक्टर मॅडमनी आणि मावशीला आयब्रो करायचे होते, त्यामुळे आम्ही पार्लरमध्ये आलेलो. तर घरी आल्यावर मी त्याला औषध पाजत होते आरूला आणि बाकी सगळे गोळा होऊन बसलेले आणि पुन्हा मावशी पण रुपाली मावशीला भेटायला आली होती. तर सगळे बसलो आहे बघा गप्पा मारत असे. तर मामांनी सगळ्यांसाठी खवा आणलेला आणि आम्ही खावा खाऊन एन्जॉय करत होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Bye bye.